नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये सीमा ही Akshay ला आतमध्ये घेऊन जाते आणि त्याच्या एक कानामागे देते. तेव्हा Akshay म्हणतो की आई, मी चुकलेलो नाही, मला सर्व आठवते. ते ऐकून तर सीमाला खूप मोठा धक्का बसतो. परंतु सीमा ही Akshay ला आतमध्ये घेऊन गेल्यानंतर आजी मात्र ही सीमावर खूप रागवत असते की ह्या सीमाला काडीची अक्कल नाही, कुणाच्या आनंदावर विरजन कसे घालायचे हे तिला कळते. तर अभिषेक लगेच म्हणतो की आजी प्लीज, आपल्याला सत्य काय आहे हे माहिती आहे, त्यामुळे मोठ्या आईला दोष देऊ नकोस, कारण तू सत्य जे आहे ना ते नजरेआड घालवण्याचा प्रयत्न करतेस. आजीला राग येतो. आजी म्हणते की अरे अभिषेक, तू काय बोलतो, कुणाशी बोलतो, जरा विचार करून बोल. तेव्हा अभिषेक म्हणतो की माझ्या आजीशीच बोललो, पण मी काय चुकीचं असे बोललो. रेवा लगेच म्हणते की अरे अभिषेक प्लीज रागावूच नको आणि रागामध्ये दारू प्यायला सुरुवात करू नको म्हणजे झाले. तर आजी लगेच धक्क्याने रेवाकडे बघत असते. तेव्हा आनंदला खूप राग येतो. आनंद म्हणतो की हे बघ रेवा, तू मुद्दाम त्याच्यासमोर दारू हा शब्द काढू नकोस. अभि म्हणतो की आनंद शांत हो. रेवा म्हणते की अरे आनंद दादा, मी काय केले? तर आनंदला आणखीन राग येतो. आनंद म्हणतो की अगं रेवा गप्प बस तू, तू इनडिरेक्टली त्याला मूर्ख बनवण्याचा प्रयत्न करते हे समजण्या इतका मी मूर्ख नाही. रेवा तर खूप भडकते की अरे अभि तू समजाव, दादा काही पण बोलतात, मी कधी त्याला इन्सिकेट केले का? तर रमाकांत काका सुद्धा रेवाला रागाने म्हणतात की रेवा अगं तू जरा शांतच राहा, आनंद जे काही म्हणतो ना ते चुकीचे नाही हे कळले ना तुला? काल जेव्हा अभि दारू पिऊन आला त्यामागे तुझा तर हात नाही ना? तेव्हा रेवा म्हणते की अहो बाबा काय बोलतात. तेव्हा अभि म्हणतो की बाबा प्लीज, अहो विषय कुठेतरी भरकटतो, प्लीज तुम्ही थांबवा. तेव्हा रेवा पुन्हा म्हणायला जाते की अभि बाबा, तर अभि इतका भडकतो की रेवा बास आता. आणि अभि रागानेच आजीला म्हणतो की दिसते का आजी काय होते ते, आणि जे काही होते ना ते सर्व तुझ्याचमुळे होते. आजी म्हणते की काय रे, हे सर्व माझ्यामुळे होते आणि तुला परत एकदा सांगते की तोंड सांभाळून बोल. अभि म्हणतो की नाही, हे सर्व तुझ्याचमुळे होते. तेव्हा रमाकांत काका सुद्धा म्हणतात की काय आई खरं आहे का ते सांगू का सर्वांना? तर आजी लगेच म्हणते की काय रे, तुम्ही बाप लेक मिळून का माझ्याशी भांडतात? तेव्हा अभि म्हणतो की आजी मी भांडत नाही, तुम्हाला सर्वांना जाणीव करून देण्याचा प्रयत्न करतो आणि खास करून आजी तुलाच. आपण नेमकं काय करतो हे आजी तुझ्या लक्षात येते का? तर आनंद अभिला शांत करायला जातो. अभि म्हणतो की एक मिनिट, आपण हे सर्व नाटक करतो, पण ह्या नाटकाच्या ह्या प नादात आपण खऱ्या आयुष्याची उधलमादल करतो. रेवा आणि माझं लग्न झालेले आहे हे जवळजवळ तुम्ही सर्वजण विसरलेस का? Rama तर खूप रडत असते, तिच्या डोळ्यातून खूप पाणी येते. तेव्हा अभिला लगेच आजी म्हणते की अरे अभि तसे नाही. तर अभि म्हणतो की मग कसे आहे? तसे नाही तर मग लग्नाचा घाट का घालतो आपण हा सर्व, काय करतो आपण हे सर्व? Akshay ची यामध्ये चूक नाही, कारण त्या बिचाऱ्याला तर काहीच कसे आठवत नाही, पण त्याच्यासाठी आपण हे चुकीचे वागत चाललो, पण कुठपर्यंत हे सर्व? आणि हे नाटक आपण आता खरे समजायला लागलो की काय?
रेवा म्हणते की अरे अभि, मला एक गोष्ट सांग की आपण हे सर्व मुद्दाम करतो का? Akshay ला बरा होण्यासाठीच करतो हे सर्व, त्याच्या समाधानासाठीच करतो ना? तेव्हा अभि म्हणतो की मी प्रत्येक वेळेस जर काही बोललो तर आपण हे सर्व त्याच्या समाधानासाठी करतो, हे कुठपर्यंत ऐकून घ्यायचे मी? कुठेतरी हे थांबवायला हवे. पण आजी हे सर्व कुठे जाऊन थांबणार आहेत? आणि एक मिनिट, Akshay ने लग्नाचा घाट घातला होतात का? पण रेवाने पहिल्यांदा सांगितले की तिला Akshay बरोबर लग्न करायचे म्हणून, Akshay ने नाही, रेवाने हे सर्व मुद्दाम पहिल्यांदा केले. आणि रेवाने हे सर्व कुणाला विचारून केले असेल? आणि आजी तू सुद्धा आत्ताच म्हणाली की आपण दोन आठवड्यात एंगेजमेंट करूयात, मग आजी हे सर्व काय सुरू आहे तुझे सुद्धा? तुम्ही प्लीज विसरू नका की रेवा माझी बायको आहे आणि Akshay ची बायको Rama. तर रमाला खरंच खूप मोठा आधार मिळतो. Rama रडतच अभिकडे बघत असते. त्यानंतर तेथे सनी येतो. सनी हे सर्व बघून विचारतो की काय झाले आणि एकदम तुम्ही सर्वजण असे गप्प का झालेत? Rama लगेच आपल्या डोळ्यातील पाणी पुसते. तेव्हा सनी विचारतो की तुम्ही सर्वजण आत्ता तर जोरजोरात भांडण करत होते, मग आत्ता काय इतके गप्प बसलेत? अरे मी सुद्धा तुमचा फॅमिली मेंबर आहे, त्यामुळे मला सुद्धा कळले पाहिजे की तुमच्यात काय सुरू आहे ते. तेव्हा आनंद म्हणतो की काय रे, अरे हे सर्व तर ठीक आहे, पण तू काय इतका पोटाला हात लावून उभा आहे? आता कारण सनीची कशी हाल झालेली असते, कावेरी मंगलामावशी आणि पंकज काकाने केलेली असते, म्हणून सनी तर पोटाला हात लावूनच उभा असतो. तेव्हा सनी लगेच म्हणतो की काय रे, तू कधी तिखट खाल्ले का? त्यामुळे तुला माझा प्रॉब्लेम नाही कळणार. आणि समोर त्याला केक दिसतो. लगेच केक बघून तो तर खूप खुश होतो आणि पार्वती आजीला म्हणतो की ए आजी, हॅपीवाला बर्थडे, आणि आजी मी खूप तिखट खाल्लेले आहे त्यामुळे जरा केक खातो. तेव्हा सनी तर केक खाण्यासाठी ताव मारत असतो. तर लगेच अभि आजीला विचारतो की काय आजी नाटक? त्यानंतर इकडे आतमध्ये सीमा ही पोट दुखण्याचे नाटक करत असते. तर शशिकांत तिच्यावर ओरडतो. तेव्हा Akshay ला खूप राग येतो. Akshay म्हणतो की ती सुद्धा एक माणूस आहे, मशीन नाही, बटन दाबल्यानंतर ऑन किंवा ऑफ. तेव्हा शशिकांत म्हणतो की अरे बछड्या, ती ही बाई कशी आहे हे तुला माहिती नाही, आणि त्या दोन वर्षात तू जे काही विसरला ना त्या दोन वर्षात या बाईने काय काय केले हे तुला माहिती नाही. तेव्हा Akshay म्हणतो की काय केले तिने, आणि भलेही मला दोन वर्षातले काही आठवत नाही पण लहानपणापासून मी हिला ओळखतो, ती माझी आई आहे आणि तिने माझ्यासाठी खूप काही केलेले आहे. तेव्हा शशिकांत म्हणतो की अरे भोळ्या बछड्या, हिने लहानपणापासून काय काय केले ना हे तुला जर सांगितले तर खरंच ते ऐकले ना तर सर्व तुझ्या केल्यावर पाणी फिरेल. तेव्हा Akshay म्हणतो की हो सांगा ना मला मग तिने काय काय केले. तर अक्ष शशिकांत म्हणतो की असे मग तिने रेवा ही तुझी बायको हवी असे हिला वाटत नाही, तिला रेवा तर मान्यच नाही. तेव्हा सीमा म्हणते की नाही हो असे काही नाही. तर शशिकांत म्हणतो की हो अगदी तेच खरे आहे की रेवा हिला मान्यच नाही सून म्हणून, एक नंबरची कपटी बाई आहे ही. तेव्हा Akshay ला खूप राग येतो. सीमा म्हणते की नाही हो तुम्ही काही कसे बोलतात, हे सर्व खोटं आहे.
शशिकांत म्हणतो की काय खोटं आहे का, थांब तुझे आतडेच बाहेर काढतो. तेव्हा Akshay म्हणतो की आपण एक क्षणभर गृहीत धरू की हे सर्व खरं असेल किंवा आणि यामागे काहीतरी कारण असेल की तिने आईचा अपमान केला असेल, आईशी ती व्यवस्थित वागली नसेल म्हणून आई तिच्यावर रिॲक्ट झाली असेल. पण ठीक आहे, आपण ही सर्व चर्चा का करतो, आपण तिला हे सर्व विचारूया. तर शशिकांत म्हणतो की हो हो विचार, जा जा. म्हणून लगेच Akshay रेवाला आवाज देतो. तर रेवा ही दरवाजात येते. तेव्हा सीमा ही नाटक करत असते की आई ग खूप दुखते. शशिकांत म्हणतो की हो हो आहे ना माझे लक्ष तुझ्यावर. आणि तेवढ्यात Akshay रेवाला घेऊन आतमध्ये येतो. रेवा विचारते की अरे Akshay काय झाले? तेव्हा Akshay म्हणतो की मला एक गोष्ट सांग की मागच्या दोन वर्षात तू माझ्या आईशी चांगली वागलेली नाहीस का? माझ्या आईला तू त्रास दिला का? तिचा इन्सल्ट केला का? तेव्हा शशिकांत म्हणतो की अरे हे सर्व तर ती कधीच करणार नाही, कारण ती एका चांगल्या घरातील मुलगी आहे, अगदी घरंदाज. रेवा म्हणते की अरे मी तर त्यांच्याजवळ किती दिवस राहिलेली आहे, त्यांची सेवा सुद्धा मी केलेली आहे, पण तू असे मला का विचारतो? तेव्हा लगेच Akshay म्हणतो की कारण यांना मान्य नाही की की आईलाही मान्य नाही की आपण दोघे लग्न करतोय आणि ती सतत आपल्या दोघांच्या मध्ये मध्ये येत असते असेही म्हणतात. तेव्हा रेवा लगेच शशिकांतला विचारते की बाबा तुम्ही असे बोललात का? तर लगेच Akshay रेवाला विचारतो की सांग ना रेवा, हिला खरंच आपल्याबद्दल असे वाटत असेल का? तर रेवा म्हणते की नाही. अरे Akshay असे नाही. तेव्हा Akshay रागाने शशिकांतला विचारतो की झाले का तुमचे समाधान? हे सर्व काही विचार आहे ना ते तुमच्या डोक्यातील आहे आणि बरं हे जे काही झाले ना ते आता आपण सर्वजण विसरून जाऊयात, आपण सुद्धा माणसंच आहोत, त्यामुळे असे काहीतरी होतच राहणार, हो की नाही? नाराजी तर असणारच, त्यामुळे आमच्या सुखी संसारासाठी तुम्हाला दोघांनाही सर्व मान्य असणार की नाही? तेव्हा लगेच सीमा म्हणते की हो रे, मला तर सर्व मान्य आहे, ह्या मुलीला मी माझी सून म्हणून स्वीकारायला तयार आहे केवळ तुझ्यासाठी. तेव्हा Akshay रेवाला विचारतो की रेवा आणि तुझ्यासाठी तू मला एक गोष्ट सांग की माझ्या आईला तू माझ्यासाठी स्वीकारायला तयार आहे का? तेव्हा रेवा तर खुश म्हणते की हो Akshay हो नक्की. Rama रेवाच्या मागे असते आणि हे सर्व ऐकून रमाला तर खूपच वाईट वाटत असते. तेव्हा शशिकांत विचार करतो की सीमा इतक्या लवकर कशी रेवाला स्वीकारण्यासाठी तयार झाली असेल, नक्की काहीतरी भानगड आहे. आणि रेवा लगेच सीमाच्या जवळ येते आणि प्रेमाने सीमाला मिठी मारते. हे सर्व ती अक्षयला दाखवत असते. तेव्हा Akshay तर मुद्दाम खुश होऊन म्हणतो की खरंच हे बघण्यासाठी किती छान वाटते. आणि रेवा आता एक गोष्ट लक्षात ठेव की ही तुझीच आई आहे असे समज. आईला काही लागले खुपले तरी सुद्धा तिला त्रास होत असेल तर तू तिची मदत करायला हवी, एक तुझी आई म्हणून. मी आत्ता कसा की तिला त्रास होतो म्हणून येथून घेऊन आलो, त्यामुळे तू सुद्धा अगदी तसेच करायचे, पार्टी वगैरे सर्व विसरून जायचे. तेव्हा रेवा मुद्दा म्हणते की I am sorry Akshay, अरे खरंच मला माहिती नव्हते की यांना इतका त्रास होतो ते. सीमा म्हणते की अगं पोटात दुखते माझे. तर रेवा म्हणते की हो हो यांच्या पोटात दुखते हे जर खरंच मला माहिती असते तर मी कुठेही गेले नसते. तेव्हा Akshay म्हणतो की हरकत नाही, आता तर मी तुला सांगितले, मग तू कर आता माझ्या आईची सेवा, तू तिला सॉरी म्हण आणि तिला नमस्कार सुद्धा कर. तर Akshay साठी रेवा सीमाला सॉरी सुद्धा म्हणते आणि हात सुद्धा जोडते. तेव्हा शशिकांत लगेच म्हणतो की कशाला, तर Akshay लगेच रागाने म्हणतो की करून दे, या घरची ती सून होणार आहे. तर लगेच रेवा ही सीमाच्या पाया सुद्धा पडते. सीमा म्हणते की हो सौभाग्यवती हो. तर शशिकांत म्हणतो की बापरे, Rama ही सर्व बघून खूप नाराज होते. Rama विचार करते की आई तुम्ही सुद्धा रेवाला सून म्हणून स्वीकारायला तयार झालात, काय आहे हे सर्व आई, काय बघते मी हे सर्व. तिच्या डोळ्यात पाणी येते. दिवसेंदिवस मी एकटी पडत चालले. तर Akshay चे लक्ष रमाकडे जाते. तेव्हा रेवा ही सीमाला पाणी आणून देते, घ्या की तुम्हाला बरं वाटेल. सीमा म्हणते की नको नको नको. तर लगेच रेवा म्हणते की अहो घ्या, इतक्या प्रेमाने आणले मी तुमच्यासाठी. तेव्हा सीमा घेते. तेव्हा सीमा ही रेवाला म्हणते की तू जा, मी पिते. आणि सीमा तिने आणलेल्या त्या पाण्याचा वास घेत असते. तेव्हा लगेच रेवा गेल्यानंतर स-, Rama येते. Rama म्हणते की काय हो आई, हे सर्व काय आहे, तुम्ही सुद्धा रेवाच्या बाजूने झालात. आई तुम्ही असे कसे वागू शकता, तुम्हाला सर्व माहिती आहे तरी सुद्धा, आणि तुम्हाला हे सुद्धा माहिती आहे की ते आपण काही करू शकत नाही, तरी सुद्धा तुम्ही काय म्हणालात. रेवा तुम्हाला तुमची सून म्हणून चालणार आहे, मग तुम्ही हे काय केलेत आई, काय बोललात तुम्ही हे सर्व, तुमचं हे वागणं खरंच मला नाही आवडलं, मला नाही पटलं. तर सीमाला आता नेमकं कसे सांगायचे ते कळत नाही, ती शांत असते आणि परत ती विषय बदलते की रमाला म्हणते की अगं मी काय करू शकते, अगं मी सुद्धा Akshay च्या शब्दाबाहेर नाही, त्याने आता निर्णय घेतलेला आहे ना, तुला जर एवढे वाटत असेल तर तू जा आणि Akshay शी जाऊन बोल. तेव्हा Rama म्हणते की आई त्यांच्याशी बोलणं इतकं सोपं आहे का, जर बोलता येत असते तर नक्की मी बोलले असते, मी तर या घरात मोलकरीण म्हणून राहते, कुणासाठी, त्यांच्यासाठीच. डॉक्टरांनीच आपल्याला सांगितले की त्यांच्यासमोर काही बोलायचे नाही, त्यांना त्रास होईल, त्यांना त्रास होऊ नये, आपण त्यांच्यासमोर मुद्दाम हे सर्व नाही बोलत. आई हे तर तुम्हाला माहितीच आहे, आणि जर मी काही बोलले त्यांना जर काही झाले तर. रमाचा खूप रडत असते आणि हे सर्व सीमाला म्हणत असते. तेव्हा सीमा मुद्दा म्हणते की अगं मी ह्या बाबतीत नाही काही करू शकत, नाही म्हणजे Akshay ची स्मृती जर परत नाही आली आणि त्याला जर रेवाबरोबर लग्न करावे लागले तर मग. Rama म्हणते की आई तुम्ही बोलता ते सर्व, तर सीमा म्हणते की हो अगं मला माझ्या मुलासाठी रा रेवाबरोबर म्हणजे माझ्या नवीन सुनेबरोबर हे सर्व जमून तर घ्यावेच लागेल. तेव्हा रमाला आणखीनच वाईट वाटते. Rama रडतच म्हणते की ठीक आहे, घ्या तुम्ही तुमच्या नवीन सुनेबरोबर जमून. आई मला आता खरंच वाटते की मी ती दाराबाहेर काढलेली रांगोळी आहे, त्या रांगोळीत मला स्पष्ट दिसते की माझं स्थान हे अढळ आहे, माझं स्थान कोणीही घेऊ शकत नाही, मला येथून कोणी चालू शकत नाही. पण खरं तर ती भ्रमात असते. झाडूच्या एका फटकाऱ्याने आपण तिला पुसून काढू शकतो, पण तिला हे सर्व कळत नसतं. म्हणून आज या रांगोळीला कळले की तिचे या घरात काय स्थान आहे ते. तेव्हा सीमा म्हणते की अगं नको ना इतकी मनाला लावून घेऊस. Rama म्हणते की मग काय करू मी, तर सीमा म्हणते की अगं जरा डोळे उघड आणि जे काही चालले ना त्याकडे विचार करून बघ की जे काही चालले हे सर्व तुझ्यासाठीच चालू आहे. तर Rama खूप रडत म्हणते की आई मी उघड्या डोळ्यांनी सर्व काही बघते आणि आता मला हे सर्व नाही सहन होत.
Rama धावतच रडत निघून जाते. तर सीमा म्हणते की अगं Rama, Rama. Rama काही ऐकायला तयार नसते आणि शेवटी ती बाहेर निघून जाते. तेव्हा सीमा स्वतःला म्हणते की Rama अगं मला कळते की हा काळ तुझ्यासाठी खूप कठीण आहे, पण जरा धीर धर, कारण यापुढे तुझ्या एका नवीन आयुष्याला सुरुवात होणार आहे. बाळा सर्व काही छान होणार आहे, बघतच राहा तू. त्यानंतर इकडे Rama ही झोपताना आजीने जे काही पार्टीमध्ये सांगितलेले आहे की आजपासून बरोबर दोन आठवड्यात रेवा आणि Akshay ची एंगेजमेंट होणार आहे आणि सीमाही सुद्धा जे काही तिला म्हणलेले असते हे सर्व तिला आठवत असते. त्यानंतर Rama तर विचार करत असते आणि तिचे तोंड तिकडे करून ती, अ, ती किचनमध्ये असते, म्हणजे खाली, अ, झोपलेली असते आथरुणावर. आणि तेवढ्यात सनी येतो. सनी तिच्याकडे बघतो आणि Rama तू तर खूप उडायला लागली, कारण तू मला तिखट घालते, तुला काय वाटलं की मी जोकर आहे, थांब आता तुला दाखवतोच. तेव्हा सनी लगेच रमाच्या मागून येतो. Rama लगेच उठते आणि काय हो काय हवं आहे आणि इतक्या रात्री कुठे भटकतात? तर सनी लगेच घाबरतो आणि काय, कारण माझा घसा कोरडा पडला, मला जरा पाणी हवे होते. तर Rama म्हणते की हो का, मग देवाने हात तर दिले आहे आणि पाणी तर शेजारी आहे, मग घ्या ना तिकडून. तेव्हा सनी म्हणतो की थंड पाणी मला चालत नाही, खोकला येतो, त्यामुळे जरा साधं पाणी द्या. तेव्हा Rama उठते आणि रागानेच पाणी घेऊन देते. तर सनी तिच्याकडे बघत म्हणतो की तुमची पाणी देण्याची स्टाईल सुद्धा खूप भारी आहे. रमाला आणखीन राग येतो. Rama रागाने पाणी किचनवर ठेवून देते. तर सनी ते पाणी घेतो आणि पिऊन म्हणतो की आता कसे बरे वाटले की खरंच खूप छान. तर Rama म्हणते की ठीक आहे, मग आता आता आणखीन काय लागते तुम्हाला? तेव्हा सनी म्हणतो की काही नाही. तर Rama म्हणते की मग जा झोपण्यासाठी, मला सुद्धा झोप येते. सनी म्हणतो की काय तुम्ही येथे खाली झोपलात, मग एक काम करा, चला माझ्या रूममध्ये झोपायला चला, उगाच तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. रमाला खूप राग येतो. Rama म्हणते की काय बोलतात तुम्ही हे सर्व? तेव्हा सनी म्हणतो की अहो उगाच इथे कशाला झोपतात, येथे उंदीर झुरळं त्यानंतर मुंग्या हे सर्वजण तुम्हाला घाबरवतील, त्यामुळे तुम्ही माझ्यासोबत माझ्या रूममध्ये झोपायला चला. Rama म्हणते की त्याची काही गरज नाही, ते कपडे अगोदर खाली ठेवा. तर सनी म्हणतो की काय? तर Rama इतकी रागाने म्हणते की कपडे खाली ठेवा. सनी कपडे खाली टाकतो. Rama म्हणते की मला सवय आहे खाली झोपण्याची, त्यामुळे मी माझे माझे बघून घेईल, तुम्ही जाऊ शकता. सनी म्हणतो की ठीक आहे, जातो आणि गुड नाईट करून तो आपल्या रूममध्ये निघून जातो. तेव्हा सनी तो गेला की नाही हा डोकावून पाहत असते आणि परत ती शांतपणे आपल्या जागेवर झोपते, परंतु टेन्शनमुळे तिला काही झोप येत नसते. तिच्या डोक्यात Akshay चाच विचार असतो. तर इकडे सुद्धा Akshay तिच्यासाठी खाली झोपलेला असतो आणि तो सुद्धा विचार करत असतो की Rama आत्ता काय करत असेल, नक्कीच ती डिस्टर्ब असेल, तिला खूप त्रास होत असेल आणि खरंच ती नीट तर असेल ना. तेव्हा Akshay ला रमाची आठवण होत असते. त्यानंतर इकडे Rama ही झोपी जाते.
सनी लगेच हा पायरीवरून येतो आणि Rama झोपली आहे या संधीचा फायदा घेऊन तो तिच्याकडे एकटक उभा राहून पाहत असतो. तेवढ्यात रमाला जाग येते. Rama लगेच तटकन उठते आणि काय हो, काय आहे तुमचे आता इकडे? तर सनी म्हणतो की भूक लागली. तेव्हा Rama रागाने म्हणते की जेवण संपले. तर सनी म्हणतो की घरात असेल ना काहीतरी, दे ना मग, दूध वगैरे असेल ना. तर Rama म्हणते की तुमच्या शेजारी फ्रीज आहे, त्यातून घ्या. तर सनी म्हणतो की कसा घेणार, तू तर अशी झोपलेली आहे आडवी. तर Rama लगेच आपले पाय बाजूला आखडते आणि सनी जेव्हा फ्रीजजवळ जायला लागतो तर लगेच आपले पाय पुढे त्याच्या पायात गुंडाळून त्याला खाली पाडण्याचा प्रयत्न करते आणि त्याला म्हणते की सॉरी, चुकून झाले. तेव्हा सनी फ्रीज उघडतो तर Rama रागाने त्याच्याकडे बघत असते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये Akshay टेबलवर झोपी गेलेला असतो. तर Rama येते. रमाला असे वाटते की हे तर माझ्यासाठीच इथे झोपलेले आहे का, म्हणून ती Akshay ला धक्का देऊन उठवते. Akshay लगेच उठतो आणि रमाला म्हणतो की माझ्यासाठी आणि रेवा मॅडमसाठी काहीतरी छान असा ब्रेकफास्ट तयार करून ठेव. तेव्हा रमाला खूप राग येतो. त्यानंतर इकडे आजी आणि शशिकांत रूममध्ये असतात तर रेवा सुद्धा असते. तर आजी रेवाला म्हणत असते की अगं तुला आधी अभिला पटवून द्यावा लागेल की तुमचे हे लग्न, तुमच्या दोघांचे लग्न झालेले नाही. आणि शशिकांतला म्हणते की रेवा आणि Akshay च्या एंगेजमेंटच्या अगोदर Rama आणि Akshay चा डिव्होर्स कसा होईल ते बघायला पाहिजे. ते बघून तर ऐकून रेवा खूपच खुश होते आणि शशिकांत लगेच त्या तयारीला लागतो. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.